आपल्या राष्ट्राचे आराध्य दैवत, ज्यांच्या शौर्याने आणि दूरदृष्टीने महाराष्ट्राच्या मातीत स्वराज्याची ज्योत प्रज्वलित झाली, ते राजे म्हणजे छत्रपती shivaji maharaj. महाराजांचा जन्म हा 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या जन्मापासूनच महाराष्ट्रातील परिस्थिती बिकट होती. बिजापूरचा आदिलशाह असो, अहमदनगरचा निजाम असो किंवा दिल्लीचा मोगल असो, या तिन्ही सत्तांच्या जोखडाखाली महाराष्ट्र भरडला जात होता. अशा काळात जिजाऊ मातेच्या संस्कारांनी आणि शहाजींच्या दूरदृष्टीने शिवाजी महाराजांचे व्यक्तिमत्व घडले होते. शिवाजी महाराजांनी अवघ्या 16व्या वर्षी रायरेश्वर मंदिरात स्वराज्याची शपथ घेतली. हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही तो स्त्रीची इच्छा, हे ब्रीद वाक्य घेऊन त्यांनी आपल्या कार्याला सुरुवात केली. त्यांनी सुरुवातीला तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले आणि त्यानंतर त्यांनी अनेक किल्ले जिंकले आणि हळूहळू स्वराज्य विस्तारले. महाराजांनी केवळ शस्त्रबळावरच नव्हे तर बुद्धी आणि चातुर्यानेही अनेक लढाई जिंकल्या. अफजल खानचा वध असो की शाहिस्तेखानाची बोटे छाटणे, सुरतेची लूट यासारख्या अनेक घटना त्यांच्या अफाट पराक्रमाची साक्ष देते. शिवाजी महाराजांकडून आपण अनेक गोष्टी शिकू शकतो, ज्या आजही आपल्या जीवनात आणि समाजात जागरूकता आणते, ज्या आजही आपल्या जीवनात आणि समाजात उपयुक्त आहेत. शिवाजी महाराजांनी केवळ वर्तमान परिस्थितीचा विचार केला नाही, तर भविष्याचाही विचार केला. त्यांनी स्वराज्याची स्थापना केली, जी वेळ केवळ सत्ता नव्हे तर एक सुदृढ आणि न्यायप्रिय व्यवस्था होती. त्यांनी सुरुवातीलाच गड किल्ले जिंकून आपले ध्येय निश्चित केले होते. आपणही कोणत्याही कामाची सुरुवात करताना दीर्घकालीन ध्येय आणि त्यासाठीचे नियोजन शिकले पाहिजे. महाराजांनी विविध जाती धर्माच्या लोकांना एकत्रित आणले, एक मजबूत सैन्य उभे केले. त्यांनी केवळ युद्ध केले नाही तर लोकांच्या स्वराज्याच्या ध्येयाशी जोडले गेले. प्रत्येकाला त्यांच्या क्षमतेनुसार योग्य काम दिले. अष्टप्रधान मंडळाची स्थापना हे त्यांच्या उत्कृष्ट संघटन कौशल्याचे उत्तम उदाहरण होते. त्यांच्याकडून आपण टीम वर्क आणि नेतृत्वाची कला घेऊ शकतो. shivaji maharaj हे रयतेचे राजे होते. त्यांनी आपल्या राज्यातील शेतकऱ्यांच्या हितासाठी जमीन महसूल प्रणालीमध्ये सुधारणा केल्या, स्त्रियांचा आदर केला आणि त्यांना पूर्ण संरक्षण दिले. त्यांचे न्याय देण्याचे कार्य अतिशय निष्पाप होते, निष्पक्ष होते. कोणत्याही व्यक्तीला त्यांच्या जाती धर्मावरून नव्हे तर त्यांच्या कार्यावरून आणि योग्यतेवरून महत्व दिले जाईल. त्यांच्याकडून आपण समाजातील प्रत्येकाला सन्मान, न्याय देण्याचे महत्व शिकू शकतो. महाराजांनी गनिमी कावा या युद्धनीतीचा उपयोग केला, जी त्यावेळी मोठ्या सैन्यालाही गोंधळात पाडणारी होती. त्यांनी पहिल्यांदाच नौदलाचे महत्व ओळखून एक मजबूत आरमार उभे केले आणि हे दर्शवते की कोणत्याही परिस्थितीत पारंपरिक मार्गावर अवलंबून न राहता नवीन विचार आणि तंत्रज्ञानाचा वापर करणे किती महत्वाचे आहे.
Shivaji Maharaj कोणत्याही मोठ्या सत्तेपुढे नमले नाही. त्यांनी अन्यायाविरुद्ध लढण्याचे धैर्य दाखवले. अफजल खानाचा वध असो किंवा शाहिस्ते खानाची बोटे छाटणे असो, या घटना त्यांच्या असीम शौर्याची साक्ष देतात. त्यांच्याकडून आपण आपल्या मूल्यांसाठी आणि स्वाभिमानासाठी लढण्याची प्रेरणा घेऊ शकतो. थोडक्यात shivaji maharaj हे केवळ एक महान योद्धा नव्हते, तर एक उत्कृष्ट प्रशासक, दूरदृष्टी असलेले नेते आणि सामाजिक कार्य करणारे युग पुरुष होते. त्यांच्याकडून आपण धैर्य, दूरदृष्टी, संघटन कौशल्य आणि न्यायप्रियता हे गुण घेऊ शकतो, जे आजही आपल्याला यशस्वी होण्यासाठी उपयुक्त आहे. शिवाजी महाराजांनी केवळ लढाई जिंकल्या नाही, तर एक सुसंस्कृत आणि न्यायप्रिय राष्ट्राची व्यवस्था निर्माण केली. त्यांनी अष्टप्रधान मंडळ स्थापना केली, ज्यात प्रत्येक मंत्र्याला विशिष्ट जबाबदारी दिली होती. त्यांनी रयतेच्या हिताला सर्वोच्च प्राधान्य दिले होते. शेतकऱ्यांच्या रक्षणासाठी त्यांनी जमीन महसूल प्रणाली सुधारणा केली, ज्यामुळे शेतकऱ्यांना न्याय मिळाला. शिवाजी महाराजांनी सागरी किल्ले उभारले, ज्यामुळे साम्राज्याची सुरक्षा वाढवली. त्यांच्या नौदलामुळे पोर्तुगीज, इंग्रज आणि डच यांच्यासारख्या युरोपीय सत्तांनाही त्यांचा दरारा वाटू लागला. शिवाजी महाराजांचा 6 जून 1674 रोजी रायगडावर राज्याभिषेक करून घेतला आणि त्यामुळे त्यांना स्वराज्याचे सार्वभौम राजा म्हणून मान्यता मिळाली. त्यांच्या कार्यामुळे केवळ महाराष्ट्र नाही तर संपूर्ण भारताला प्रेरणा मिळाली. शिवाजी महाराजांचे कार्य हे कोणत्या एका जातीसाठी किंवा धर्मापुरते मर्यादित नव्हते, तर संपूर्ण मानवतेच्या कल्याणासाठी होते. त्यांचे चरित्र आजही आपल्याला अन्याय आणि जुलमाविरुद्ध लढण्यासाठी, स्वत्व जपण्यासाठी आणि राष्ट्र निर्मितीसाठी प्रेरणा देत आहे. आजही महाराजांचे विचार आणि आदर्श आपल्याला मार्ग दाखवतात. त्यांचे धैर्य, पराक्रम, न्यायप्रियता, दूरदृष्टी आणि रयतेवरील प्रेम हे गुण आपल्याला आजही शिकण्यासारखे आहे. shivaji maharaj हे केवळ एक राजा नव्हते, तर ते एक युग पुरुष होते, ज्यांनी महाराष्ट्राच्या मातीला स्वाभिमानाने जगण्याचे बळ दिले.